नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचारी थकीत वेतन अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. जाणून घ्या याबाबतची सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार मान्य उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका सातशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस मधील विशेष शिक्षक यांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत करण्यात आलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी सोळा लाख चोवीस हजार आठशे एकतीस रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच कोणतीही अनियमितता झाल्याने निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. सदरचा निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक परिषद मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदरचा निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव कक्ष अधिकारी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई यांना आहार व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक सात चार दोन हजार पंचवीस मध्ये नमूद केलेल्या सर्व अटींचे पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरता अटी व शर्ती या शासन निर्णयात नमूद केलेल्या आहेत आणि इथं हा आपण शासन निर्णय सुद्धा दाखवत आहोत. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.